वाढीव मालमत्ता कर याला उपमुख्यमंत्री यांनी काही दिवसा अगोदरच स्थगिती दिली होती. या स्थगिती निर्णयावर अनेक पक्षांनी जल्लोष साजरा करत आनंद व्यक्त केला होता. मात्र आजही अमरावती मनपाच्या माध्यमातून 40% वाढीव मालमत्ता कर वसूल करणे सुरू असल्याने अमरावती शहर जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने 7 नोव्हेंबरला मनपा आयुक्त यांच्या दालनात काँग्रेसने ठिय्या आंदोलन सुरू केले.
टॅक्स आहे याला तुम्ही स्थगिती दिली.
मान्य.
जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये असे तुम्हाला आदेश दिले म्हणून तुम्ही मग ऐका नाही, मग असंच आमचं म्हणणं एवढंच आहे, याच्यातून मार्ग निघतो साहेब.
मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे. मान्य.
तुम्ही तेवढाच शब्द प्रयोग करा की जिल्हा नियोजनमध्ये उपमुख्यमंत्री साहेबांनी जे आदेश दिले होते त्याला आमची स्थगिती आहे असे एक आदेश द्या, संपला विषय.
बस खतम. दोन ओळीचा.
कशाने तुम्ही ड्रेस घेऊन राहिले?
मी तुम्हाला पुढचं सांगतो साहेब, ऐका. आम्हाला माहित आहे मालमत्ता कराचं पूर्ण वसुली थांबली तर तुम्ही अडचणीत याल, ठीक आहे.
तुम्ही नाही, पालिका अडचणीत आहे, आपली पालिका अडचणीत आहे.
म्हणून आम्ही हो ना, म्हणून आम्ही ही भूमिका जाहीर पण घेऊ शकतो किंवा कोणीच मालमत्ता कर नाही भरायचा. आम्ही पाहतो मैदानात उतरून काय करायचं, कोण जबरदस्ती वसुली करतो.
तसं आम्हाला करायचं नाही.
पण आम्हाला जर ह्याच्यापासून तुम्हाला परावृत्त करायचं असेल, तुम्हाला
तसं करत असेल तर मी काहीच बोलणार नाही. शहर तुमचं आहे, तुम्ही बघायचंय, मी काय बोलणार आहे.
दोन ओळीचा आदेश काढावा लागेल ना.
आदेश आताही काढता येते,
मी माझ्या आज संध्याकाळ आता मला तुम्ही
आमचं तर काही थोडं आहे काय
नाही आम्हाला
मी
एखादा.
ऐका,
तुम्हाला हो म्हणलं ना, आता तुमचं ऐकलं ना, मी आज संध्याकाळपर्यंत तुमचं म्हणणं असेल की संध्याकाळ
हो ना,
या आंदोलनामुळे मनपा आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी काँग्रेसच्या पदाधिकारी यांना आश्वासन दिले की 7 नोव्हेंबरला सायंकाळपर्यंत आदेश काढून वाढीव मालमत्ता कर वसुली थांबविली जाणार. तर जोपर्यंत शासनाकडून वाढीव मालमत्ता कर आकारणीबाबत निर्णय घेण्यात येत नाही तोपर्यंत अमरावतीकर जनता यांनी जुन्या दराने मालमत्ता कर भरावा असे यावेळी मनपा आयुक्त यांनी काँग्रेसच्या पदाधिकारी यांना सांगितले आहे.
काय आहे तो आदेश काढतो ना.
ऐकून घ्या. नाही नाही असं
हे बघा, स्थगिती 40%, मी रिपीट करतो, क्रक्स आपला एवढंसं छोटंसं याच्यामध्ये 40% जी दरवाढ केलेली आहे ती दरवाढीला स्थगिती आहे.
सांगा,
याच्या बाबतीत
स्थगिती देण्यात येत आहे असं तुमचं स्वतःचा ऑर्डर काढाल ना तुम्ही?
देण्यात मी इथून देणार आहे, तुम्ही कसं कसं म्हणताय? हे बघा, नागरिक.
स्थगिती आहे, स्थगिती आहे.
नेमकं उपमुख्यमंत्री यांनी स्थगिती देऊन एक महिन्याचा कालावधी उलटून गेला आहे, तरी पण मनपा प्रशासनाकडून अमरावतीकर नागरिकांची दिशाभूल करत वाढीव मालमत्ता कर आकारणी वसुली केली जात आहे. हे अमरावती येथील काँग्रेसच्या पदाधिकारी यांना लक्षात येताच त्यांनी मनपा आयुक्त यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले आहे. या आंदोलनात अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर तथा नगरसेवक vilas ingole, माजी महापौर milind chimote यांच्यासह अन्य काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन उपस्थित होते.
निर्वाचित सर्व सभागृह निघून गेल्यावर केलेली जी मालमत्ता करात वाढ होती 40% ती रद्द करण्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन केलं होतं. परंतु 9 तारखेला 9 ऑक्टोबरला या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री आले, त्यांनी घोषणा केली की ही स्थगित करण्यात येत आहे. आज एक महिना उलटल्यानंतर सुद्धा त्याबाबतचे कोणतेही आदेश शासनाकडून आले नाही किंवा आयुक्तांनी सुद्धा त्या प्रकारचे आदेश काढले नाही. म्हणून आज आम्ही आमचे शहराचे अध्यक्ष बबलूभाऊ शेखावत यांच्या नेतृत्वात विलासभाऊ इंगोले आणि सर्व लोकांनी मिळून ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं आयुक्तांच्या कार्यालयात. पण आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं मला शासनाकडून कोणतेच आदेश नाही.
आम्ही त्यांना सांगितलं शासनाकडून आदेश नाही तर तुम्ही आदेश काढा. ज्या पद्धतीने कामकाज चालू आहे तोंडी याच्यावरती तुम्ही तोंडी आदेश काढता आणि खालचे लोक तोंडी वसुली करून राहिले, हे ठीक नाही. तर त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की संध्याकाळी 5:45पर्यंत हे सगळे लेखी आदेश काढल्या जातील, स्थगितीचे आदेश काढल्या जातील, 40% कमी करूनच लोकांनी वा टॅक्स भरावा असे सुद्धा आदेश काढल्या जातील. संध्याकाळी 5:45पर्यंत आम्ही वाट पाहणार आहे, नाही तर आमची माननीय अध्यक्षांनी आपली पुढची दिशा सांगितलेली आहे. एक गोष्ट या निमित्ताने आपण अमरावतीच्या नागरिकांना तर सांगतोच आहे, पण राज्याच्या नागरिकांनी सुद्धा लक्षात घेण्यासारखी आहे. हे जे शासन आहे, या शासनाचं शिंदे आणि भाजपचं जे शासन आहे याचा कारभार कसा सुरू आहे. एक उपमुख्यमंत्री येतात आणि घोषणा करतात आणि आदेश निघत नाही, मग त्याच्या मागे काय आहे? माननीय मुख्यमंत्र्यांचा विभाग होता नगरविकास आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली म्हणून तर तिथे काही अडून पडलेलं नाही आहे. त्यांना उपमुख्यमंत्र्यांनी जरी आदेश दिले तरी नगरविकास विभाग हा मुख्यमंत्र्यांचा विभाग आहे, त्याच्यामुळे बा काय तिथे काही सुरू आहे का की खरंच अकार्यक्षम असलेलं हे सरकार आहे की ज्यांना आपण दिलेले आदेश सुद्धा समजत नाही, ज्याच्यावर कार्यवाही होत नाही. एका प्रकारे या सरकारचं कामकाज कसं सुरू आहे आणि कसं रोज नव्या नव्या घोषणा करणारं हे सरकार आहे आणि कसं त्याचं पालन न करणारं हे सरकार आहे, याचा सुद्धा या निमित्ताने, या प्रकरणाच्या निमित्ताने राज्याच्या जनतेला निश्चितपणे हा धडा आहे की यांच्या याच्यावर विश्वास ठेवू नका. हे जे सांगतात जोपर्यंत त्याचा होत नाही कार्यवाही तोपर्यंत हे सगळ्या बोलाचा भात आणि बोलाचीच कडी आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मालमत्ता कराची वाढ जी आहे ती स्थगितीचा आदेश निघणार नाही तोपर्यंत आमचा संघर्ष सुरू राहील.
नाही, काय झालं की जेव्हा महानगरपालिका प्रशासनाने मालमत्ता करामध्ये वाढ केली आणि त्याच्यानंतर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय फडणवीस साहेब हे जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये त्यांनी त्याला स्थगिती दिली. पण स्थगिती देऊन एक महिना झाला. एक महिन्यापर्यंत आतापर्यंत कोणतंही लेखी स्वरूपात आणि महानगरपालिका जे वसुली करून राहिली ते पार्ट पेमेंटमध्ये वसुली करून राहिली, म्हणजे ही Amravati शहराच्या लोकांची फसवणूक झालेली आहे. म्हणून आज आम्ही ठरवलं होतं की आयुक्ताच्या दालनामध्ये जोपर्यंत ते याला स्थगितीचा लेखी स्वरूपात प्रशासनाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलनचं ठरलं होतं. पण आयुक्तांनी आम्हाला तोंडी स्वरूपात त्याचं आम्ही रेकॉर्डिंगसुद्धा केलेलं आहे की 5:45 वाजेपर्यंत या 40% जे करवाढ आहे त्याला स्थगितीचं पत्र माननीय आयुक्त 5:45 वाजेपर्यंत काढणार आहे. त्यांनी नाही काढली तो उद्यापासून आम्ही आयुक्ताच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन काँग्रेस पक्षातर्फे करण्यात येईल. माझं एक अजून म्हणणं आहे की एक महिना उलटून गेला, या BJP शासनानं घोषणा केली, इच्छा त्यांच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्याचा जल्लोष केला, आम्हीसुद्धा जल्लोष केला, आम्ही तर त्यांच्यावर विश्वास ठेवून जल्लोष केला, पण त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला आणि लोकांना आतापर्यंत त्याच्यापासून कोणतंही रिलीफ मिळालं नाही. म्हणजे हे अमरावती शहराच्या जनतेची फसवणूक करण्याचं काम आहे. आज आम्ही आंदोलन केलं तर आज आयुक्तांनी, पहिले तर आयुक्त तयार नव्हते, ते म्हणे याला स्थगिती, मला कोणतंच पत्र आलं नाही म्हणून जुन्या दरांनाच वसूल म्हणजे नवीन दरांना वसूल करण्यात येईल. पण त्यांनी आज आम्हाला लेखी स्वरूपात 5:45पर्यंत ते आदेशित करणार आहे. ते आम्ही पाहू, त्यांनी समजा नाही केलं तर उद्यापासून काँग्रेस पक्ष डबल आंदोलन करेल.
Praveen Zolekar, Vidarbha news, Amravati.